पुणे जिल्ह्यातील पावसामुळे उजनी धरण संपूर्ण क्षमतेने भरले आहे. सध्या उजनी धरण हे 71% इतक्या क्षमतेने भरले आहे. भीमा नदी 50,000 क्युसेस तर वीर धरणातून 30,000 क्युसेस इतका विसर्ग प्रवाहित होत आहे. वीर धरणातूनही नीरा नदीच्या माध्यमातून भीमा नदीत पाणी येत आहे. त्यामुळे साहजिकच पंढरपूरला भीमा नदीला पुराचा धोका निर्माण झाला आहे. आषाढी यात्रेच्या तोंडावर पुराचा धोका निर्माण झाल्याने पूर नियंत्रणासाठी प्रशासनाच्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. सध्या नीरा आणि भीमा संगमावर 60,000 क्युसेस इतका विसर्ग आहे, तर पंढरपुरात 40,000 क्युसेस इतके पाणी आहे. अशातच 80,000 क्युसेसचा विसर्ग आल्यावर पाणी पातळीत मोठी वाढ होईल. सध्या मंदिरांना पाण्याने वेढा दिला आहे. अशातच जुना दगडी पूल यासह पाच बंधारे देखील पाण्याखाली आहेत. अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यास नदीकाठच्या सखल भागात पाणी शिरण्याची मोठी शक्यता आहे. आषाढी वारीत परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी धरणातही पाणी राहावे आणि नदीतूनही पाणी पुढे प्रवाहित राहावे असे नियोजन केले आहे. यासाठी 10,000पासून ते 50,000 क्युसेस पर्यंत नदीत पाणी सोडण्यात आले आहे. परिणामी 77 पर्यंत पोहोचलेले उजनी धरण आता 71 टक्क्यापर्यंत स्थिरावले आहे. त्यामुळे साहजिकच पूर नियंत्रणासाठी पाणी नियोजनाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. उजनी धरण व्यवस्थापन समिती आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे संपूर्ण नियोजन करताना दिसत आहेत. आपण बघितलं तर संपूर्ण चंद्रभागेचं पात्र हे भरून गेलेलं आहे. पाणी सकल भागात शिरण्याची शक्यता आहे. मात्र आषाढी वारीवर पुराचे सावट हे कायम दिसत आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.
खाली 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 आहे.
झालेला आहे.